त्या बायकांना ते करा. विनोद बायकांना करू.
सर, समोर या ना, समोर.
सवय गेली ना मध्ये.
लावा ना इथे.
एकदम पुढे जाऊ नको साहेब, दिसायला पाहिजे रे. म- अमिता पाठीमागे तू रा- राजन राजन येतच नाही.
तुम्ही सर तुमचं तुम्ही टाका. पुढे पुढे.
हम्म, टाका.
काही जण कुचेष्टेने त्याला अडाण्याचा गाडा किंवा अन्य संबोधन वापरत आलेले जरी असले तरी दोन हजार चौदापर्यंत ती जी काही लोकशाही आहे ती प्रत्यक्ष जाज्वल्य स्वरूपाची यासाठी होती की जनमताचं प्रतिबिंब जसं असेल तसं, जे आहे तसं, अगदी ई व्ही एममध्ये सुद्धा ते, आणि पूर्वी तर बॅलेट पेपर होते त्यात शंभर टक्के ते प्रतिबिंबित होत होतं. पण दोन हजार चौदा नंतर असं काहीतरी झालेलं आहे की या जनतेचा त्या ई व्ही एमवरचा संपूर्ण विश्वास उडालेला आहे.
या देशात या ई व्ही एमवर अशा तऱ्हेनं संशय व्यक्त होत असताना जाणीवपूर्वक दोन हजार चौदा नंतर जे सत्ताधारी या देशात आलेले आहेत सत्तेवर, ते या ई व्ही एमचाच आग्रह धरत आहेत. काल एका शिवसेना महिला नेत्या सुषमा अंधारेंनी फार चांगलं संबोधन केलं की त्या म्हणाल्या की जे E D, C B I, I टीच्या भीतीने पळून जातात त्या नेत्यांविषयी बोलताना त्या म्हणाल्या की त्यात काय त्या धाडींबद्दल गैर आहे, असं बी जे पीवाले कायम म्हणत आले की ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे. त्याच तालात सुषमा अंधारे असं म्हणाल्या की मग ह्या बॅलेट पेपरबद्दल ह्यांना भीती कशाला असायला, डर नाही त्याला, कर नाही त्याला डर कशाला पाहिजे. पण प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे. आपल्या जर आमच्या घोषणा आपण पाहिल्या की ह्या ई व्ही एमच्या पोपटातच या सगळ्या हुकुमशाहीचा प्राण दडलेला आहे. बरं, ही कशा पद्धतीने ई व्ही एम मॅनेज होऊ शकते? ते अनेक प्रकारे होऊ शकते. भारतीय ई व्ही एम मशीन्स ह्या स्टँड अलोन आहेत, त्या हॅक होऊ शकत नाहीत, मान्य. जागतिक स्तरावर ज्या पद्धतीने त्या इंटरनेट, वायफाय किंवा ब्लूटूथनी जोडलेले असतात, कारण त्यांच्याकडे जे इलेक इलेक्शनचं आयडेंटिफिकेशन असतं ते तुमच्या नागरिकांच्या बायोमेट्रिकशी जोडलेलं असतं. आपल्याकडे तसं नाही आहे, ती स्टँड अलोन आहे, मान्य, ती हॅक कदाचित होत नसेल, but it is easily programmable. आणि त्यात अनेक गोष्टी, त्या तांत्रिक बाबीत मी जास्त शिरत नाही, कित्येक प्रकारे ते करता येऊ शकतं. तुम्हाला अगदी शेवटच्या टप्प्यात तुमचं कंट्रोल युनिट आहे ते सुद्धा रिप्लेस करता येऊ शकतं. प्री प्रोग्रॅम, प्री लोडेड मतांचं युनिट तुम्हाला कसं आणता येऊ शकतं आहे, माधव देशपांडेंसारख्या भारतीय तज्ज्ञांनी जे ओबामा प्रशासनाला सल्लागार राहिलेले आहेत त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तुम्ही जोडणी करताना, अंतर्गत जोडणी करता जरी त्या वायफायशी कनेक्टेड, इंटरनेटशी कनेक्टेड, ब्लूटूथशी कनेक्टेड नसले तर इंटरनली त्या कनेक्टेड आहेत. तुम्ही मध्ये एक व्ही व्ही पॅट मशीन टाकल्यानंतर त्या व्ही व्ही पॅट मशीनमध्ये जे तुम्हाला दिसतं तेच कंट्रोल युनिटमध्ये येईल असं नाही. त्यासाठी वेगळ्या पद्धतीने एखादा ॲसिडिक टाकून तुम्हाला ती प्रोग्राम मॅनेज करता येतो, हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलं. त्याचं आपल्याकडे जिओ लोकेशन ट्रॅकिंगसुद्धा होत नाही की ट्रेसेबिलिटी येत नाही. जिओ लोकेशन ट्रॅकिंग म्हणजे कनेक्टिव्हिटी नव्हे, जिओ लोकेशन ट्रॅकिंग म्हणजे इंडिपेंडंटली एखादी चिप लावून ते फक्त कुठे मिसप्लेस होत नाहीत ना हे पाहणं, अशा अनेक बाबी आहेत. काही जण म्हणतात त्याचं ऑडिट व्हायला पाहिजे, त्यात चेकसम प्रोग्राम टाकले गेले पाहिजेत. गुंतागुंतीच्या गोष्टी खूप आहेत. आज परिस्थिती अशी आहे की या सगळ्या ई व्ही एमवरचा लोकांचा विश्वास उडालेला आहे. ही लोकशाही जर धोक्यात येणार असेल, भारतीय नागरिकांचं मताचं प-, प्रतिबिंब जर मतपेटीतनं, ई व्ही एमच्या बॉ-, बॉक्समधनं, मशीनमधनं दिसत नसेल तरी भारतीय जनता स्वस्थ बसू शकत नाही.
आम्हीही स्वस्थ बसू शकत नाही. सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीची टिपा टीका टिप्पणी केलेली आहे की राजकीय पक्ष जिंकले तर स्वतःमुळे आणि हरले तर ईव्हीएममुळे म्हणतात, या टिप्पणीचा धर्मराज्य पक्षाच्या व्यासपीठावरून आम्ही अत्यंत तीव्र शब्दात धिक्कार करतो. कारण हा विषय राजकीय पक्षांचा अजिबात नाही, असला तर तो कमी आहे. या भारतीय नागरिकांचा विषय आहे. या राजकीय पक्षातल्या सध्याच्या प्रस्थापित कुठल्याही नेत्यांनी आणि कदाचित त्यांच्या पूर्वजांनी कुठलंही बलिदान केलेलं नाही देशासाठी. या देशासाठी अनेक नरवीरांनी बलिदान दिलेले आहेत, तुरुंगवास भोगलेले आहेत. पंडित नेहरूंसारख्यांनी अकरा अकरा वर्ष, महात्मा गांधींनी असंख्य उपोषण, तुरुंगवास काय काय लोकांनी भोगलेलं नाही. अनेक आपले भगतसिंग, सुखदेव, किती जणांची नावं घ्यायची, मंगल पांडे, सगळ्यांनी आपली बलिदानं दिलेली आहेत. त्या सगळ्या आपलं आपलं हे सगळं स्वातंत्र्य आहे, हे सगळं आज गमावण्याची भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही त्याचा निषेधात्मक आता आंदोलन आम्ही सुरू करत आहोत. आपल्याला माहीत असेल की या ठाण्यात एकमेव धर्मराज्य पक्ष होता की ज्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी तेव्हा आपण आला होतात, ईव्हीएम विरुद्ध आंदोलन केलं होतं. राजकीय पक्षाने हा विषय गांभीर्याने घेतला नाही. खाजगी स्वरूपात भानुप्रताप सिंग असोत, सिब्बल असोत किंवा मेहमूद प्राचा असोत, यांनी एवढ्या पराकोटीचे प्रयत्न केले, पण राजकीय पक्षांनी काँग्रेस सकट दुर्दैवाने विरोधी पक्षांनी साथ दिली नाही आणि आज त्याची कटुफळ सगळीजण भोगतायत. तर हे कसं होतं, काय होतं, त्याच्यावरची विविध प्रश्न, ज्याला एफ ए क्यू म्हणतो आपण, फ्रिक्वेन्सी आस्क क्वेश्चन्स, ह्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला एकवीस आमच्या घोषणा आहेत, या एकवीस कलमी कार्यक्रमात तुम्हाला सगळ्यांची त्याची कोणालाही उत्तरं मिळू शकतात. आम्ही करतो आहोत असं नागरिकांना विचारतो. हे सर्व आपल्या देशात मतदान हे एकमेव लोकशाहीचं निधान म्हणून वापरलं जातं. जगभरात अनेक राष्ट्रीय पातळीवरच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सार्वमत घेतलं जातं, रेफरंडम घेतलं जातं. आपल्या देशात दुर्दैवानं ती प्रथा नाही. आपल्या देशात शेवटचं रेफरंडम गोवा गोवा प्रश्नाच्या वेळेला झालं होतं. तर हे एक प्रकारचं असं सार्वमत आम्ही घेत आहोत. तुम्ही मारकडवाडीतलं जे मॉक पोल होतं ते पोलिसी दडपशाहीनी काय एवढी भीती वाटते तुम्हाला, कसली भीती वाटते तुम्हाला? याचाच अर्थ दाल में कुछ काला आहे. काल नाही, अखेर ती म्हणतात ना सगळी डाळच तुमची ती काळी कुट्ट आहे. तर आम्ही ह्या मतपेटी, ही मतपेटी सुद्धा काहीतरी बोलते, फार प्रभावी बोलते ती. त्याच्यात आम्ही लोकांना विचारतो आहोत, ही अशी स्लीप आहे की तुम्हाला ईव्हीएम हवं आहे, लोकांनी ठरवायचं तुम्हाला ईव्हीएम हवं आहे की तुम्हाला बॅलेट पेपर हवा आहे, लोकांनी चॉईस द्यायचा. लोकां त्या लोक ठप्पे मारत असं जागोजागी आम्ही करणार आहोत. त्याची सुरुवात आज विश्व मानव दिवस आहे. मुक्ती आपल्याला मान, माणसाला माणूस म्हणून माणूसपणाचे काही मूलभूत हक्क आहेत, त्यातलाच पारदर्शक मतदान हा सुद्धा आपला एक हक्क आहे आणि तो बजावण्याचं आवाहन आम्ही सगळ्यांना करत आहोत. लोक मतदान करतील आणि त्याचा निकाल आम्ही सगळ्या ठिकाणी, अनेक ठिकाणी आम्ही फिरणार आहोत या आठवडाभरात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एक अत्यंत प्रत्ययकारी, क्रांतिकारी अशा तऱ्हेचं साधं सोपं पण जे सार्वमताच्या जवळ जातं असं एक आंदोलन आपण मागे पाहाल तर आता अमृत महोत्सव आपल्या प्रजासत्ताकाचा आहे. प्रजासत्ताक, प्रजा मालक आणि मग तुमचे सगळे सरकारी अधिकाऱ्यांपासून कुठलेही जे काही मंत्री संत्री कोण असतील ते हे सगळे पगारी नोकर आमचे तुमचे आहेत. ही भावना आता लोकांमध्ये जागे व्हायला पाहिजे. म्हणून या प्रजासत्ताकाच्या संदर्भात एक सार्वमत घेण्याचा धर्मराज्य पक्षाचा मूलभूत प्रयत्न आहे. आणि म्हणून या अमृत महोत्सवी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आम जनतेला ठाण्यापासून सुरुवात करून महाराष्ट्रभरात तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, प्रत्येक सजग नागरिकाची जबाबदारी आहे, ज्याला स्वातंत्र्य आणि लोकशाही जो आपला प्राण समजतो असं या प्रत्येकाने हा विषय महाराष्ट्रभरात आणि मग देशभरात नेला पाहिजे. अनेक बडे बडे यूट्यूबर्स आहेत, ध्रुव राठीसारखे सगळे विरोधी पक्ष नेते आहेत, या सगळ्यांनी हा विषय उचलला पाहिजे. भले त्याची सुरुवात, त्याची गंगोत्री जरी धर्मराज्य पक्षाने आपल्याला आचमनासाठी दिली असली तरी त्याचा गंगासागर गंगा नद व्हायला पाहिजे, महानद व्हायला पाहिजे. यासाठी सव्वीस जानेवारी रोजी ठाण्यापासून महाराष्ट्रभरात, महाराष्ट्रभरापासून अगदी दिल्लीपर्यंत महा संपूर्ण भारतभर असं आम्ही आवाहन करतो आहोत, जे सर्वांनी उचलून धरलं पाहिजे की सव्वीस जानेवारी रोजी रात्र बरोबर नऊ वाजता अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी फक्त पाच मिनिटं आपल्याला कुठलीही मेहनत करायची नाही, कुठलाही धोका पत्करायचा, रस्त्यावर नंतर उतरा. नऊ वाजून नऊ वाजल्यापासून बरोबर पुढे पाच मिनिटं, नऊ वाजून पाच मिनिटापर्यंत आपापल्या घरातले आणि जिथले जिथले शक्य असते दुकानं, आस्थापनं, जिथलं जिथलं आपल्याला शक्य असेल, ज्या ज्यावर आपलं नियंत्रण आहे अशा वास्तूंमधले संपूर्ण दिवे बंद करा. फक्त पाच मिनिटं आवाज उठू द्या. हा सार्वमताचा आवाज असेल आणि हा आवाज ज्याची स्पंदनं या दिल्लीच्या तख्ताला, मदांध तख्ताला फोडण्या एवढी सक्षम असते. हे आवाहन इथून पुढे ऑनलाईन पद्धतीने शिवाय पत्रकं काढून लाख लक्षावधी जी काय आमची लघु ताकद असेल, छोटी ताकद असेल, त्या ताकदीने पण हा विषय सगळ्यांनी उचलून धरला पाहिजे. पुन्हा अशी संधी येणार नाही. अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिन असल्यामुळे जाज्वल्य संधी आहे. जेव्हा ते प्रयत्न करतील की तुम्हाला अमृत महोत्सवाच्या महोत्सवी युगात तुमचे सगळे मूलभूत प्रश्न प्रजासत्ताकाच्या पुढे उभा राहिलेला, लोकशाहीचा हत्या होत असताना, प्रजासत्ताकाचा खून होत असताना तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी तुमचं लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला जात असेल, त्यावेळेला नेमका अशा वेळेला आपण आवाज उठवत आहोत. हे आता प्रजासत्ताक राहिले, इथे आता लोकांचं लोकशाहीचं प्रतिबिंब मतपेटीतनं प्रकट होणं थांबलेलं आहे, कारण ईव्हीएम या ईव्हीएम बदलल्या गेल्या पाहिजेत. अनेक त्याच्यावर लोक म्हणतील की व्ही व्ही पॅट मशीन जोडले, आम्ही त्या व्ही व्ही पॅटच्या मतमोजणी करतो, त्यासुद्धा अनेक प्रश्न आहेत. आज ह्या गोष्टीत मी शिरलो तर त्याला दोन तास लागतील. कोणी त्याबद्दल कधीही मला प्रश्न करू शकता, कोणालाही करू शकता, तज्ज्ञांनाही करू शकता. हे सगळं इतकं गुंतागुंतीचं आहे आणि एवढे व्हेरिएबल्स मॅनेज करायचे, या सगळ्या गोष्टींवर संपूर्ण ताबा मिळवणं आताच्या काळात शक्य जरी असलं तरी बीजेपी किंवा महा त्यांचे काय एनडीए जी काय गटबंध हे आहेत सत्तेवर, तोपर्यंत हा या युती या सरकारवर आमचा काडीचाही विश्वास नाही. हे सरकार गेल्यानंतर त्याच्यात सुधारणा करायला विचार करता येऊ शकतो, तज्ज्ञांची समिती नेमता येऊ शकते, विरोधी पक्षांना त्यात प्राबल्य देता येऊ शकतं, त्यांचा आवाज अंतिमतः ठरवता येऊ शकतं. अहो, तुम्हाला निवडणूक आयोगावर तुम्ही कोण नेमताय? सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा तुम्ही अनादर करून कायदा बनवता. एकाकडे शहा शहाबानो खटल्याबद्दल तुम्ही बोलता, काय बोलता की त्या खटल्यातला जो काय पोटगीचा निकाल दिला होता तो संसदेने बदलला राजीव गांधी पंतप्रधान असताना, त्याच्याबद्दल आजही कडवट टीका होते. मग तुम्ही का बदललात? सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती, विरोधी पक्षाचा नेता आणि पंतप्रधान यांच्या समितीने नेमायचं निवडणूक आयोग असं असताना तुम्ही तुमच्याच मंत्रिमंडळातलं मताधिक्य तयार करता आणि निवडणूक आयोग नेमता. कोण नेमलेत? आणि म्हणून यांच्यावर आमचा काडीचा सगळ्या स्वायत्त संस्था आज यांनी गुलाम बनवून टाकलेले आहेत. तुम्ही पाहाल आत्ता अलाहाबाद का मला वाटतं अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात गेले होते. ते जाणं हाच मोठा धक्कादायक गोष्ट आहे. ते काय बोलले, पुढे बोलले, ते तर अजून सगळं घातकी आहे लोकशाहीच्या दृष्टीने, या देशातल्या धार्मिक सद्भावनेच्या दृष्टीने. पण त्या पद्धतीने जर उच्च शिक्षित सगळी मंडळी वागणार असतील, स्वायत्त संस्थांमधली प्रमुख असलेली, आणि स्वायत्त संस्था जर सरकारच्या गुलाम होणार असतील तर आपल्याला वेगळा विचार करणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात धर्मराज्य पक्ष करतो आहे. सव्वीस जानेवारीला पुन्हा एक वार सांगतो, रात्री नऊ वाजता आपल्याकडे अजून एक महिन्यापेक्षाही जास्त का कालावधी आहे. हा सगळीकडे विचार गेला पाहिजे. आणि जर पाच मिनिटं भारतभर काळोख पसरला तर ज्यांना अक्षरशः शरण यावं लागेल आणि पुन्हा आपल्याला लोकशाहीकडे ज्या कागद कागद का मतपत्रिकेवर निवडणूक, कागदी मतपत्रिके बॅलट बॅलेट पेपरवर निवडणुकीकडे आपल्याला वळता येईल. त्याशिवाय या देशातल्या लोक प्रजासत्ताकाला आणि या देशातल्या लोकशाहीला जिवंत ठेव ठेवण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय नाही. धन्यवाद. यापूर्वी सुद्धा तसंच अनेकांनी केले. भानुप्रताप सिंग किंवा इतर लोकांनी आणि महमूद प्राचा यांनी आता आता पंजाब हरियाणा हायकोर्टाकडनं, उच्च न्यायालयाकडनं काही अनुकूल निकाल, निर्देश मिळवले. याचाच अर्थ असा की या देशात आता लोकशाही संपलेली आहे, अघोषित आणीबाणी आहे. तुम्ही अन्यायाच्या दारातच तुम्ही न्याय मागायला जाताय, तो मिळणं शक्य नाही. तुम्हाला आता हे आप प्रजासत्ताक आपलं आहे, बीजेपीचं किंवा संघाचं प्रजासत्ताक अजिबात नाही. हे कधी स्वातंत्र्याच्या काळात लढत नव्हते. राजीव परुळेकर यांनी फार एक चांगलं वाक्य वापरलं की जे त्यावेळेला बुलेटला घाबरले आज बॅलेटला घाबरत आहेत. तर ही परिस्थिती आहे आणि ती आपल्याला जळजळीतरित्या कळली पाहिजे, भावली पाहिजे. आणि त्याच्यावर तुमचं आमचं काम आहे. रस्त्यावर तर जनता या देशाचा मालक आहे, कुठला राजकीय पक्ष नाही, कुठली संस्था नाही, अनरजिस्टर्ड आहे. या अशा संस्था काय मालक आहेत काय या देशाच्या? त्या आपल्याला हे सगळं रस्ते जर या पद्धतीने जर ते ऐकत नसतील, त्यांचा प्राण त्या ईव्हीएमच्या पोटात दडलेला असेल तर आपल्याला त्या ईव्हीएमला संपवावं लागेल. त्याशिवाय यांची जी दादागिरी आहे, दहशत आहे, हुकुमशाही प्रवृत्ती आहे, जे बनाना रिपब्लिक किंवा बुलडोजर रिपब्लिककडे घेऊन जाणारी आहे, ती संपणार नाही मित्रांनो. आप तुम्हाला एकीकडे सांगत होते हे राजीव कुमार की निवडणूक घेणं काय सोपं काम आहे का? सात सात टप्प्यात, आठ आठ टप्प्यात त्यांना ते मनमानी कारभार चाललेला आहे, ज्याला आर्बिट्ररी का म्हणतो ना आपण, मनमानी कारभार चालले. ह्यांना कोण प्रश्न विचारले प्रश्न विचारले तर हे शेरोशायरी ऐकवतात, कुठले तरी एखाद्या जलसा चाललाय ग, म्हणजे अत्यंत खालच्या पातळीवर उथळ, कारण तुम्हाला दुसरा पर्याय नसतो. हे ज्या पद्धतीने वागतायत याचा अर्थ यांना एकदा मशीन्स प्रोग्राम केल्या, यांचा विजय निश्चित झाला की यांना कोण विचारणार आहे? हे सगळं संघराज यांच्या जे लोकसत्ताक आहे, प्रजासत्ताक न राहता संघसत्ताक होईल, भाजप सत्ताक होईल. हे होऊन द्यायचं का हे तुम्ही पहा. त्यामुळे हे सगळं त्यांना काय करायचंय की निवडणुका त्यांना नकोच आहे. तुम्ही नीट लक्षात घ्या, वन नेशन वन इलेक्शन म्हणजे त्यांना निवडणुकीचा तिटकार आहे, लोकभावनेचा त्यांना आदर नाही करायचा आहे. त्यांना मुठभरांचं वर्चस्व हवंय, मुठभर भांडवलदारांचं वर्चस्व हवंय आणि त्यांच्या हातात पूर्ण सत्ता द्या, मत्ता द्या की लो जी बहुजन समाज आहे त्याला नियंत्रण त्याच्यावर प्रस्थापित करता येतं. हे त्यांचं धोरण आहे, लिखित धोरण आहे. गोळवळकर गुरुजींच्या पूर्वीच्या लिखाणापासून आतापर्यंत किंवा हजारो वर्षांपूर्वी यांच्या पूर्वसरूंनी जे काय ज्या पद्धतीने या भारतावर समाज ताब्यात ठेवला, मुठीत ठेवला, अस्पृश्यता रुजवली, पसरवली, बहुजनांना नियंत्रित केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय, महात्मा गांधी काय, अन्य कोण काय, या सगळ्यांना त्याविरुद्ध एल्गार पुकारायला लागला. तर ती मंडळी हे असं म्हणणारच. त्यावेळेला त्यांना ते एक one nation one election manage करता येतं. यांच्या म्हणण्याप्रमाणे हे म्हणतील तसं, हे म्हणाले उद्या सूर्य पूर्वेला उगवतो पश्चिमेला उगवतो, तर आपण म्हणायचो हो पश्चिमेला उगवतो. तर हे सगळं त्यासाठी चाललेलं, त्यांनी निवडणूकच मुळात नकोय. मग ते एक स्टॅलिन फार पूर्वी म्हणायचं, स्टॅलिन म्हणायचं की निवडणुकीत मतदान करणारे मला महत्वाचे नाहीत, मतमोजणी करणारे महत्वाचे.
इथे तसं आहे, ईव्हीएम जे जिथे बनावट, आता कुठे गुजरातमध्ये बनवतात, लक्षात घे. निवडणूक आयोग नेमतो कोण? गुजराती लॉबी नेमते. आता अजून काय तुम्हाला पाहिजे हो? आणि गुजरातची नीतिमत्तेविषयी मी काय बोललं पाहिजे का? आपल्याला यश आणि पैसा मिळवायचा आहे, तो कुठल्या मार्गाने मिळवायचा? तो मार्गाचा विधी निषेध त्यांना कधी नव्हता, कधी नसतो पारंपरिकरित्या. महाराष्ट्र हा सरस्वती पूजक आहे, लक्ष्मी पूजक कमी, सरस्वती पूजक जास्त विशेषतः. आणि म्हणून या महाराष्ट्राने आता मोठी जबाबदारी पत्करली पाहिजे की या देशाचा गाडा लोकशाहीचा पुन्हा रुळावर आणला पाहिजे. वन नेशन वन इलेक्शन ही सगळी भंपकबाजी आहे. त्यांना इलेक्शनच नको आहे. थोडक्यात सगळं चटावरचं श्राद्ध त्यांना उरकायचं आहे, त्यासाठी त्या घोषणा आहे. आणि किती नागरिक ईव्हीएमच्या बाजूने आहेत आणि किती नागरिक बॅलेट पेपरच्या बाजूने आहेत ते आपल्याला सांगितलं जाईल. हा तर आमचा लघु प्रयोग आहे, पायलट प्रोजेक्ट आहे, तो मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. मार्कडवाट त्यांना अडचण होती, त्यांना असं वाटतं निवडणूक आयोगाला हे पर्याय देत आहेत. आता आम्ही काय निवडणूक आयोगाचं काम करत नाही आहोत, आम्ही जनमताची वेगळी चाचणी करतो. इथे कुठले उमेदवार नाही आहे, फक्त लोकांच्या सार्वमत रेफरंडम नोंदवू पाहतोय. त्याला निवडणूक आयोग काय आक्षेप घेणार किंवा तुमचं पोलीस काय काय म्हणून दडपशाही करणार? आणि दडपशाही करून पाहावी. आम्ही प्राण अर्पण करायला तयार आहोत, रक्त सांडवायला तयार आहोत. जे योग्य आहे ते योग्य आहे.
म्हणजे मार्कंडेसारखा प्रयोग.
त्याला ते एक वेळ थोडासा आक्षेप घेऊ शकतात तांत्रिकदृष्ट्या. निवडणूक झाली आणि तुम्ही तेच उमेदवार पुन्हा तेच सगळं कसं करता म्हणून त्यांना थोडासा कायद्याची एक पळवाट मिळते. इथे तसं नाही ना. हे लोकांना आम्ही विचारतो, तुम्ही नाही घेत सार्वमत, आम्ही घेतो. अहो आम्ही I India against करप्शनच्या वेळेला नव्हतो का सार्वमत घेत? आमचेच तर कार्यकर्ते पुण्यापासून ठाण्यापासून मुंबईपर्यंत शेकडो नव्हे हजारो कार्यकर्ते उभे होते आणि एकेका मुद्द्यावर आम्ही सार्वमत घेत होतो. त्यातलाच प्रकार आहे. आपल्या सगळ्यांचं त्यात सहकार्य अपेक्षित आहे. पण हिला मात्र आपल्याला पुन्हा आणलं पाहिजे या मतपेटीला. ती मतपेटी म्हणते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, आणि त्यावेळेला प्रथमच भारताच्या प्रजासत्ताकाचा पुन्हा एक वार. तुम्हाला जर लोकशाही आणि स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे. सत्तेचाळीस साली आणि त्या अगोदर सत्तेचाळीस सालापर्यंत आपण स्वातंत्र्याची पहिली लढाई लढलो. हे जर वाचवायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एक वार बॅलेट पेपर, कागदी मतपत्रिकेकडे जाण्यावाचून गत्यंतर नाही. त्यानंतर बा भाजपला अगदी दोन दोन तृतीयांश जरी बहुमत मिळवायचं असेल, खुशाल मिळवू द्या, पण अशी बनावटगिरी, भोंदूगिरी, आमच्या जनमताचा अनादर करणं हे चालणार नाही. यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून महत्त्वाचं म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धर्मराज्य पक्षातर्फे रात्रो नऊ वाजता संपूर्ण भारतभर, ठाण्यापासून महाराष्ट्र, महाराष्ट्रापासून भारतभर आम्ही असं आवाहन करत आहोत की रात्री नऊ वाजल्यापासून पाच मिनटं आपण जिथे असाल तिथे, आपल्या घरातले, दुकानातले, जिथे जिथे आपल्याला शक्य असेल, आपल्या संस्थांमधले दिवे बंद करा फक्त पाच मिनटं आणि या दिल्लीश्वरांना, या गुजराती लॉबीला धडका द्या. त्यांना सांगा तुमची धोरणं, तुमचं ईव्हीएम उचलून फेकून द्या अरबी समुद्रात.
किंवा अजून कुठल्या पश्चिम बंगालच्या उपसागरात फेकायचं असेल तिथे, आम्हाला ते अजिबात चालणार नाही. ते प्रोग्रॅम करता येतं, त्यात आमची फसवणूक होते, आमच्या मतांची चोरी होते. आम्हाला आमच्या मतांचं प्रतिबिंब स्वच्छ, निर निर्भेळ, निखळ असं कागदी मतपत्रिकेद्वारेच पडताना दिसलं पाहिजे, अशा पद्धतीचा संदेश त्या पाच मिनिटाच्या काळोखानी या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनी दिला पाहिजे, अशी आमची विनंती आहे. पुढे आवाहन करणार आहोत. आम्ही आंदोलन जागोजागी करण्याचा मूळ उद्देश तोच आहे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने फेसबुक, व्हॉट्सॲप, तुमचं इन्स्टा आणि अधिक जी जी कुठली यूट्यूब वगैरे या समाज माध्यमांद्वारे तर आमचा हा संदेश पसरवणं चालू राहणार आहे. आपली त्याला मदत होऊ द्या आपल्या चॅनेलद्वारे. आणि राजकीय पक्षातल्या विविध बड्या नेत्यांना, प्रमुख नेत्यांना आम्ही भेटणार आहोत आणि ही संकल्पना त्यांच्या गळी आम्ही उतरवणार आहोत. आणि मला खात्री आहे की ह्या भारताच्या प्रजासत्ताकाच्या हिताच्या दृष्टीने, भारताच्या स्वातंत्र्याच्या आणि भारताच्या लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने जपणूक करण्याच्या दृष्टीने हे कुठलेही प्रमुख नेते नाकारणार नाहीत. राहुल गांधी असोत, उद्धवजी ठाकरे असोत, शरदचंद्रजी पवार असोत, अरविंद केजरीवाल असोत, ममता बॅनर्जी असोत की अन्य कोणी असोत, हे कोणी हे नाकारणार नाहीत. ही संकल्पना निश्चितपणे उचलून धरली जाईल आणि अशी संधी साधी सोपी पण अत्यंत प्रभावी अशी व्यवस्थेला धडका देणारी अशी पुन्हा येणे नाही. हे करा आणि ह्यांनी नाही भागलं एक मोठा आवाज उठेल, पण यांनी यानंतर मग मात्र जनतेला, आम जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल. कारण ही मंडळी ज्यांचा प्राण पोपटात दडलेला आहे ईव्हीएमच्या, ती बिलकुल मानणार नाहीत. त्यासाठी आम जनतेला रस्त्यावर उतरावंच लागेल, एक मोठं जन आंदोलन छेडावंच लागेल आणि या सगळ्या विरोधी पक्षांना सांगावं लागेल की no ballot paper, no election. जर ईव्हीएम नसेल, खरं तर हे लोकसभेला व्हायला होतं, हे विधानसभेला व्हायला होतं महाराष्ट्राच्या. अनपेक्षित निकाल लागतात म्हणजे काय हे? आणि दोन राज्यांच्या निवडणुकीत एक राज्य हरतं, एक राज्य जिंकतं, म्हणजे एके ठिकाणी मॅनेज केलं जात नाही, दुसऱ्या ठिकाणी केलं जातं, की जेणेकरून लोकांचा विश्वास बसावा. ही बुद्धिजीवी मंडळी आहेत, आय एम्समधनं, I I टीजमधनं, कुठल्या I एसमधनं तयार झालेली सगळी बुद्धिजीवी मंडळी आहेत. यांची डोकी काय चालतील तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. उच्च कोटीची बुद्धिमान बदमाशी आहे ही आणि त्यामुळे ते अशा पद्धतीने पेरणी करतात की माणसं गोंधळतात. मी नेहमी म्हणतो की जसं कॉर्पोरेटमध्ये पहिली बदमाशी कॉर्पोरेटमध्ये प्रसवते आणि मग खाली समाजात झिरपते. कॉर्पोरेटमध्ये एक म्हण आहे, if you cannot convince somebody confuse him. तसे आपल्याला गोंधळून टाकतायत. आपल्यालाच प्रश्न पडतो, अरे कर्नाटकमध्ये काँग्रेस कशी जिंकली, अरे प्रियंका गांधींना एवढं मताधिक्य कसं पडलं, कारण तिथे काही मॅनेजमेंट केलेली नसते.
लक्षात घ्या, जे तुम्ही ईव्हीएम ज्या क्षणी हटवाल त्या क्षणी हा बी जे पी नावाचा बागुलबुवा या महाराष्ट्रातनं नव्हे, या भारतातनं संपुष्टात येईल. दोन खासदारांच्या संख्येकडे पुढच्या काही काळानंतर जर कागदी मतपत्रिकेवर मतदान झालं तर या बी जे पीची तीच दारुण अवस्था झाली तर कोणाला आश्चर्य वाटून घेऊ नका. तेव्हा जे जनमताचं प्रतिबिंब दिसेल ते शंभर टक्के सत्य असेल.